धनंजय मुंडे यांनी केलेल्या बादल्या आणि पदोन्नत्या या प्रक्रियेमध्ये सुद्धा शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे कृषी विभागात कृषी सहायक साठ हजार त्यामध्ये वीस हजाराचा वाटा कृषी मंत्री उरलेले चाळीस विभागीय कृषी संचालक कृषी पर्यवेक्षक दीड लाख म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती माल आहे हे तपासून हा दर ठरविला जात होता संपूर्णपणे धनंजय मुंडे यांच्याकडे जात होते विभागीय कृषी संचालक ठाणे विभागाकरिता हे जरा त्यांचे प्रेमाचे आहेत काकवण का कोण होते थे? या या ते या व्यतिरिक्त कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेल्या बादल्या आणि पदोन्नत्या या प्रक्रियेमध्ये सुद्धा शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचाराचे आकडे माझ्याकडे आहेत पण आता हे दोन पान आहेत वाचू का अधिकाऱ्या व्हायचे मजक्या सांग कृषी विभागात कृषी सहाय्यक साठ हजार त्यामध्ये वीस हजाराचा वाटा कृषी मंत्री उरलेले चाळीस विभागीय कृषी संचालक कृषी पर्यवेक्षक दीड लाख रेट दीड लाख म्हणजे निविदा लिहिलंय बरं कायच निविदा रक्कम हे माझ्याकडे कागद आहे याच्यात काय लिहिलंय संग्रामजी आणि निविदा रक्कम लिहिले हे कागद मी तुम्हाला हा सुद्धा शेअर करतो माझ्याकडे आहे कृषी परिवर्ष दीड लाख चाळीस वाटा मंत्र्यांकडे धनंजय मुंडेंकड उर्वरित कृषी संचालक म्हणजे इतर असते कृषी अधिकारी तीन लाख क्षेत्रीय मंडळ बदलीचा रेट होता कृषी अधिकाऱ्यांचा ते संपूर्ण मंडपने धनंजय मुंडेकर यांच्याकडे जात होते पूर्ण कार्यालयीन कृषी अधिकारी हे रेड कार्ड आणि एकोणा कोण सापडलंय त्यांच्यात हाताखालच्या काम करणाऱ्या लोकांकडून सापडलंय मला भामरे पवार आणि त्यांचे जे संतोष कराड यांच्याकडनच हे रेड कार्ड माझ्याकडे सापडलेलं आहे कार्यालयीन कृषी अधिकारी दोन लाख संपूर्णपणे मंत्री तालुका कृषी अधिकारी पाच लाख संपूर्णपणे धनंजय मुंडे कार्यालयीन तंत्र अधिकारी मी एकवट बोलत नाही हे तुम्ही जाऊन काही अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला सुद्धा विचारा चार लाख तंत्र अधिकारी धनंजय मुंडेकडे यांच्याकडे जात उपविभागीय कृषी अधिकारी सात लाख टोटल मंत्री कृषी उपसंचालक पाच लाख डायरेक्ट मंत्री जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नऊ लाख कमीत कमी आणि जास्तीत जास्त तीस लाख जिल्हा व योजनांची उपलब्ध जिल्हा आणि योजनांची उपलब्धता म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती माल आहे हे तपासून हा दर ठरविला जात होता संपूर्णपणे धनंजय मुंडे यांच्याकडे जात होते विभागीय कृषी संचालक ठाणे विभागाकरता हे जरा त्यांचे प्रेमाचे आहेत का कोण होते ते नाव आहे माझ्याकडे ते नाव बी तुम्हाला मी सीडी देतो ऐंशी लाख ठाणे विभागाकरता पुणे आणि नाशिक कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर साठ लाख अमरावती विभाग चाळीस लाख नागपूर विभाग चाळीस लाख संपूर्ण वाटा कृषी मंत्री यांच्याकडे जात होता संचालक पदाकरिता संचालक निविष्ठा व गुण नियंत्रण सगळ्यात जास्त काय हे टेस्टिंग जिथे माल जास्त काढण्यात आलेला आहे पाच कोटी रुपये इतर संचालक दोन लाख हे पाच लाख आहे का पाच कोटी नाही व दोन दोन चार आणि तीन सात सात शून्य म्हणजे हा मग संचालक पदा करता संचालक निविष्टा व गुण नियंत्रण पाच कोटीचा रेट डायरेक्ट इतर संचालकांचा रेट दोन ह्याच्यात बी दोन कोटी संपूर्ण वाटा कृषी मंत्री यांचे दोन कोटी दोन दोन चार सात शून्य आहेत माझं गणित जरा कच्च आहे तुम्ही थोडंसं पक्क करून द्या अशी माझी विनंती हा संचालक निविष्ठा व गुण नियंत्रण कार्यालयातील तंत्र अधिकारी खाते एक कोटी रुपये कृषी अधिकारी खाते साठ लाख तंत्र अधिकारी बियाणे पंचवीस लाख कृषी अधिकारी बियाणे पंधरा लाख कृषी उपसंचालक बियाणे ऐंशी लाख तंत्र अधिकारी कीटकनाशके पन्नास लाख कृषी अधिकारी कीटकनाशके तीस लाख विभागीय कृषी सहसंचालक तंत्र अधिकारी गुण नियंत्रण बघा विभाग पुणे ठाणे छत्रपती संभाजीनगर नाशिक एक कोटी उर्वरित सर्व विभाग पन्नास लाख त्यांच्यानंतर त्यांच्या अधीनस्थ कार्यरत असणारे कृषी अधिकारी विभाग सर्व विभाग तीस लाख जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे छत्रपती संभाजीनगर नाशिक जळगाव नांदेड कोल्हापूर जालना यवतमाळ जिल्ह्याकरता साठ लाख नागपूर विभागातील गुण नियंत्रण अधिकारी जिल्हा स्तरावरील दहा लाख अमरावती मराठवाडा कोकण ठाणे इतर जिल्ह्यासाठी पंचवीस लाख पुणे नाशिक व कोल्हापूर विभागातील इतर जिल्ह्यांसाठी चाळीस लाख इतर कोणत्याही पदासाठी कुटुंबाजवळ राहण्यासाठी म्हणून मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांमध्ये कमीत कमी दोन लाख ,00, पन्नास हजार रुपये जर कृषी खात्यातल्या कोणाला आपल्या कुटुंबाच्या किंवा तालुक्याच्या गावात जायचं असेल जिल्ह्याच्या गावात जायचं असेल तर त्याचा रेट अडीच लाख रुपये होता पदोन्नती प्रक्रियेतील ज्या अधिकाऱ्यांच्या चौकशा सुरू आहेत का त्या अधिकाऱ्यांच्या चौकशा बंद करण्यासाठी कमीत कमी पंचवीस लाख ते एक कोटी रुपये एवढे घेतले जात होते आणि हे फाईल वरून लक्षात येईल मी त्या फाईली आणि हे सुद्धा सगळं जाहीर करील असं माझ मत आहे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्या पदोन्नत्यांच्या नसती यांची पाहणी आणि अभ्यास केला असता सत्तर ते ऐंशी टक्के बदल नागरी सेवा मंडळाच्या शिफारशीशिवाय केलेल्या आहेत नागरी सेवा विकास मंडळ म्हणजे माहिती आहे ना सरकारने काय केलेलं आहे की हा जो बदली अधिनियम झालेला आहे तो सगळ्यात खाली अगोदर अधिकाऱ्यांनी करायचा आणि नंतर मंत्र्याकडे सत्तर ते ऐंशी टक्के हे बघितलेलं नाही वीस टक्के सुद्धा पाहिलेलं नाही सर्व बदल्या व पदोन्नतीमध्ये तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे प्रशांत भामरे रविकरण पाटील यांनी कृषी आयुक्तालय स्तरावरील संपूर्ण महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक